नमस्कार, TRENDY VLOGSच्या या आजच्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे गोड बोरं, जी सुकलेल्या बोरांपासून बनवलेली आहे. तर इथे मी जी बोरं आहेत ती घेतलेली आहे. तर एक वाटी बोरं मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती. आता हे छानपैकी भिजून गेलेले आहे, पण आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच भिजत ठेवायचे आहे आणि त्यामध्ये चांगलं स्वच्छ पाणी टाकून भिजत ठेवायचे आहे. म्हणजे तेच पाण्याचा वापर करून आपण हे बोरं शिजवायचे आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन हे बोरं शिजवून घ्यायचे आहे. इथे बोरं छानपैकी शिजून गेलेले आहेत. आता ह्यामध्ये एक वाटी बोरं होते, तर त्यासाठी इथे मी पाऊण वाटीसारखा गूळ वापरलेला आहे. तर इथे तुम्हाला अर्धी वाटीच दिसतोय, पण मी त्यानंतर थोडा गूळ टाकला होता. आणि आता हे मंद आचेवर 7 ते 8 मिनिटांसाठी छान शिजू द्यायचं आहे किंवा थोडंसं घट्ट होतं तोपर्यंत शिजू द्यायचं. यामध्ये मी किंचित मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चव चांगली येईल म्हणून. जर आवडत असेल तर यामध्ये थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकायचं, म्हणजे चटपटीत बोरं तयार होतात. इथं लहान मुलं खाणार आहे म्हणून मी चटणीचा वापर केलेला नाही आहे. तर मस्त असं छान उकड आलेला आहे. तर इथे मी थोडंसं रसरशीतच राहू दिलेलं होतं आणि थोडं घट्ट करायचं असेल तरीसुद्धा चालतो. तर ही बोराणी जी आहे ते आपण उपवासालासुद्धा खाऊ शकतो आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून 7 ते 8 दिवसापर्यंत छान राहते. जास्त पण राहत असेल पण तितके दिवस काही पुरत नाही, म्हणून 7 ते 8 दिवसाचाच अनुभव आहे. तर इथं मस्त अशी गोड बोरं किंवा बोराणी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा बनवतात का अशी बोराणी? कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.